नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आजच्या भागात मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी महाबळेश्वरच्या एका जुन्या छात्रावासात घडली. प्रथम ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब बटन दाबून घ्यावा आणि बेल आयकॉन क्लिक करावा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूया आजची कथा. हिरव्यागार डोंगर रांगांनी वेढलेल्या महाबळेश्वरमध्ये एक जुना ब्रिटिशकालीन छात्रावास आहे. या छात्रावासात दोन मैत्रिणी मेघा पाटील आणि दिव्या काळे यांचं नवं आयुष्य सुरू झालं होतं. हॉटेल मॅनेजमेंटच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या या दोघी मैत्रिणी एकाच खोलीत राहत होत्या. मेघा आणि दिव्याचं दैनंदिन जीवन आनंदात चाललं होतं. दिवसभर कॉलेजमधल्या क्लासेस, ग्रुप प्रोजेक्ट्स, स्टडी सेशन्समध्ये त्या व्यस्त असत. संध्याकाळी छात्रावासाच्या बागेत फिरायला जाणं, एकमेकींशी गप्पा मारणं, रात्री उशिरापर्यंत फोनवर रील्स बघत पॉपकॉर्न खाणं असा त्यांचा दिनक्रम चालू होता. पण एका रात्री या सगळ्या सुखद क्षणांना एक वेगळंच वळण मिळणार होतं. रात्रीचे 1 वाजले होते. मेघा आणि दिव्या आपल्या खोलीत गाढ झोपल्या होत्या. अचानक त्यांना पैंजणाचा मंजूळ आवाज ऐकू आला. सोबतच कोणीतरी हुंदके देत रडत होतं. दोघींनीही डोळे उघडले आणि एकमेकींकडे भीतीने पाहिलं. त्या क्षणी त्यांच्या खोलीत एक पांढरी धूसर आकृती तरंगत आली. हळूहळू त्या आकृतीने एका तरुण मुलीचं रूप धारण केलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि गळ्यात एक जुनं मंगळसूत्र होतं. ती मुलगी त्यांच्याकडे पाहत, "मदत करा, मला मदत करा," असं म्हणत होती. दिव्याने धीर करून विचारलं, कदाचित कोणीतरी आपली चेष्टा करत असेल. पण त्याच क्षणी त्या दोघींच्याही गळ्यावर निळे वळकटे उमटले. त्या भीतीने एकमेकींना बिलगल्या. त्या भूतासारख्या आकृतीने पुन्हा एकदा मदत करा असं म्हटलं आणि ती हळूहळू विरून गेली. मेघा आणि दिव्या भीतीने क्षणभर कापत होत्या. त्यांना काहीच समजेना, हे खरं आहे की त्यांचा भ्रम आहे. पण त्यांच्या गळ्यावरची निळी खूण मात्र स्पष्ट सांगत होती की जे काही घडलं ते खरं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघा आणि दिव्या त्यांच्या शेजारच्या खोलीतल्या मैत्रिणींना भेटल्या. त्यांच्या शेजारच्या खोलीत मानसी आणि सोनाली राहत होत्या. कालच्या रात्री घडलेला प्रकार त्यांनी दोघींना सांगितला. अगं, तुम्ही खरंच सांगताय? पैंजणाचा आवाज आणि प्रेत? मानसीने विचारलं. मी तर गेल्या 2 वर्षापासून इथे राहते, पण असं काही कधी ऐकलं नाही, सोनालीने मान हलवत म्हटलं. माझी मावशी पण इथेच शिकली होती. तिनेही कधी असल्या गोष्टी सांगितल्या नाहीत. पण तुमच्या गळ्यावरची ही खूण, तिने मेघाच्या गळ्याकडे निर्देश केला. आम्हाला काहीच समजत नाहीये, दिव्या म्हणाली. पण आता या खोलीत राहणं भीतीदायक वाटतंय. मेघाने विचार केला, आपण या खोलीबद्दल माहिती मिळवायला हवी.
जुन्या रेकॉर्ड्समध्ये काहीतरी सापडेल का? दुपारी क्लास संपल्यावर दोघी परत खोलीत आल्या. त्यांनी खोलीतल्या जुन्या कपाटाची तपासणी करायला सुरुवात केली. कपाटाच्या मागच्या बाजूला एक लहान कप्पा होता. तिथे त्यांना एक जुनी फाटकी डायरी सापडली. डायरीवर पायल कोल्हे 1995 असं लिहिलं होतं. पानं पिवळी पडली होती. काही ठिकाणी फाटलीही होती. मेघाने डायरी हातात घेतली आणि वाचायला सुरुवात केली. 25 जुलै 1995. आज मी या छात्रावासात आले. माझं हॉटेल मॅनेजमेंट शिक्षण सुरू होणार आहे. खूप आनंदात आहे. 10 ऑगस्ट 1995. क्लासमध्ये सगळं छान चाललंय, पण वॉर्डन सर मला नेहमी रागवतात, का कोण जाणे. डायरीची पुढची काही पानं फाटली होती. मग शेवटचं पान आलं. त्यावर स्पष्ट शब्दात लिहिलं होतं, 15 नोव्हेंबर 1995. वॉर्डन सर, मी तुम्हाला विनंती करते, माझ्यावर विश्वास ठेवा. मी गर्भवती आहे, पण मी कोणाला सांगणार नाही. फक्त मला सोडून द्या, नाहीतर मी पोलिसात तक्रार करेन. मेघा आणि दिव्या एकमेकींकडे भयभीत नजरेने पाहू लागल्या. पायल कोल्हे, तिचं काय झालं असेल? दिव्याने विचारलं. दोघींनी लगेच मोबाईलवर गुगल सर्च केला. त्यांना एक जुनी बातमी सापडली. महाबळेश्वर छात्रावासातील विद्यार्थिनी पायल कोल्हे 1995 पासून बेपत्ता. आणखी एक बातमी होती. 10 वर्षानंतर पुराव्याअभावी केस बंद, पोलिसांचा निर्णय. म्हणजे काल रात्री आपल्याला दिसलेलं प्रेत? मेघाचा आवाज थरथरला. पायलचंच असणार, दिव्या म्हणाली. पण तिला काय झालं? आणि वॉर्डन सरांचा यांच्याशी काय संबंध? त्याच क्षणी त्यांच्या खोलीचं दार वाजलं. दार उघडल्यावर समोर वॉर्डन वसंतराव देशपांडे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य होतं. काय शोधताय तुम्ही? त्यांनी विचारलं. जुनं प्रकरण उकरू नका, नाहीतर परिणाम भोगावा लागेल. मेघाने लपवून ठेवलेली डायरी आपल्या बॅगेत सरकवली. नाही सर, आम्ही फक्त खोली स्वच्छ करत होतो, ती म्हणाली. वॉर्डन निघून गेले, पण त्यांच्या धमकीचा अर्थ दोघींनाही कळत होता. त्यांना आता पायलच्या सत्याचा शोध घ्यायलाच हवा होता. पण कुठून सुरुवात करायची? मला वाटतं आपण सार्वजनिक ग्रंथालयात जाऊन त्या काळच्या वृत्तपत्रांची फाईल तपासायला हवी, दिव्याने सुचवलं. मेघाने मान डोलावली. हो, आणि तिथल्या सुमनताईंना विचारू. त्या खूप वर्षापासून तिथे आहेत. कदाचित त्यांना माहितीही असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघा आणि दिव्या महाबळेश्वर सार्वजनिक ग्रंथालयात पोचल्या. ग्रंथालयाची जुनी इमारत थंड आणि शांत होती. काउंटरवर 60च्या आसपासच्या सुमनताई बसल्या होत्या. पांढऱ्या साडीतल्या सुमनताई चष्म्यातून जुनी वृत्तपत्र वाचत होत्या. नमस्कार ताई, मेघाने हळूच म्हटलं. सुमनताईंनी वर त्यांच्याकडे पाहिलं. या बाळांनो, काय हवंय? ताई, आम्हाला 1995 सालच्या वृत्तपत्रांची फाईल बघायची आहे, दिव्या म्हणाली. सुमनताईंचा चेहरा एकदम गंभीर झाला. 1995? कशासाठी? मेघाने पायल कोल्हेची डायरी काढून दाखवली. ताई, आम्ही त्याच छात्रावासात राहतो जिथे पायल कोल्हे राहत होती. तिच्याबद्दल काही माहिती. सुमनताईंनी त्यांना थांबवलं. त्या उठल्या आणि त्यांना एका कोपऱ्यात घेऊन गेल्या. तिथं एक जुनं कपाट होतं. त्यातून त्यांनी एक फाईल काढली. बघा, त्या म्हणाल्या, मी या सगळ्या बातम्यांच्या कात्रणी जपून ठेवल्या आहेत. पहिली कात्रण होती, छात्रावासातील विद्यार्थिनी अचानक बेपत्ता, पोलीस तपास सुरू. दुसरी, पायल कोल्हेचा शोध अयशस्वी, कुटुंबीय चिंतेत. आणि मग एक मोठी हेडलाईन, छात्रावास वॉर्डनवर छळाचा आरोप, पुरावा नसल्याने सुटका. मी त्या काळात इथेच काम करत होते, सुमनताई सांगू लागल्या. पायल नेहमी इथे वाचायला बसायची. खूप हुशार मुलगी. पण एक दिवस तिचं येणं अचानक बंद झालं. मग बातम्या आल्या की ती बेपत्ता झालीय. पण ताई, वॉर्डनवर आरोप का आला? मेघानं विचारलं. सुमनताईंनी आजूबाजूला पाहिलं आणि आवाज खाली आणला. बघा, हे मी कधी कोणाला सांगितलं नाही, पण पायल शेवटच्या काही दिवसात खूप घाबरलेली दिसायची. एकदा तिने मला सांगितलं की वॉर्डन तिला त्रास देतोय, पण दुसऱ्याच दिवशी ती गायब झाली. आणि पोलिसांनी काय केलं? दिव्याने विचारलं. काय करणार? वॉर्डन देशपांडेचे वरपर्यंत कनेक्शन्स होते. पोलिसांनी केस उकरली नाही. आता तर तोच वॉर्डन अजून तिथे आहे. अचानक ग्रंथालयाचं दार उघडलं. वॉर्डन देशपांडे आत आले. त्यांनी सुमनताईंना पाहिलं आणि त्यांचा चेहरा तांबूस झाला. तुम्ही इथे? ते मेघा आणि दिव्याकडे रागाने पाहत म्हणाले. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जुनं प्रकरण उकरू नका म्हणून. सुमनताई पुढे आल्या. वसंतराव, या मुली फक्त अभ्यासासाठी आल्या आहेत. तुम्ही तुमचं काम करा सुमनताई, वॉर्डन म्हणाले. आणि तुम्ही दोघी माझ्या ऑफिसमध्ये या. मेघा आणि दिव्याला वॉर्डनच्या ऑफिसमध्ये जावं लागलं. ऑफिसमधला अंधार आणि दमट वास त्यांना अस्वस्थ करत होता. बघा, वॉर्डन म्हणाले, मी तुम्हाला शेवटचं वॉर्निंग देतोय. जुन्या गोष्टी विसरून जा, नाहीतर. नाहीतर काय सर? मेघाने धीर करून विचारलं. वॉर्डन तिच्याजवळ आले. तुला माहिती आहे या छात्रावासात किती अपघात होतात ते. कधी कोणी जिना उतरताना पडतं, कधी कोणावर छताचा पंखा पडतो. त्यांच्या आवाजातला धमकीचा सूर स्पष्ट होता. दोघी मैत्रिणी घाबरून बाहेर पडल्या. आता काय करायचं? दिव्याने विचारलं. मेघा थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, पायलने आपल्याला मदतीसाठी हाक मारली. आपण तिला मदत करणार, पण आधी आपल्याला तिचं शरीर शोधायला हवं. शरीर? पण कुठे शोधणार? मला वाटतं मला माहीत आहे, मेघा म्हणाली. कालच्या रात्री पायलची आकृती छात्रावासाच्या मागच्या बागेकडे इशारा करत होती. त्या रात्री 12 वाजता मेघा आणि दिव्या छात्रावासाच्या मागच्या बागेत आल्या. चंद्रप्रकाशात बाग भेसूर वाटत होती. जुन्या झाडांची सावली, जमिनीवर विचित्र आकार काढत होती. तुला खात्री आहे का? दिव्याने कापऱ्या आवाजात विचारलं. मेघाने तिच्या बॅगेतून दोन छोटे फावडे काढले. हो, पायलनं तिचं प्रेत इथे असल्याचा इशारा केला होता. आपण खणून बघू. दोघींनी मागच्या बागेतल्या एका मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली खणायला सुरुवात केली. अर्ध्या तासाने त्यांचं फावडं काहीतरी कठीण वस्तूला लागलं. इथे बघ. मेघाने मातीतून एक हाड बाहेर काढलं. त्याच्या बाजूला एक तुटलेलं मंगळसूत्र होतं आणि एक ओलं झालेलं जुनं ID card. Payal Kolhe, 1995. अचानक त्यांच्या मागून एक थंड वारा आला. त्यांनी वळून पाहिलं तेव्हा पायलचा आत्मा त्यांच्यासमोर उभा होता. यावेळी तिच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहत होते. पायल, मेघा पुटपुटली. पायलचा आत्मा हात उंचावून वॉर्डनच्या खोलीकडे बोट दाखवू लागला. तिच्या चेहऱ्यावर वेदना होती. तू आम्हाला काय सांगतेस? दिव्याने विचारलं. पायलचा आत्मा आता स्पष्टपणे दिसू लागला. तिने आपल्या पोटाकडे इशारा केला आणि मग वॉर्डनच्या खोलीकडे. तिच्या डोळ्यातून आता रक्ताचे अश्रू थांबले नव्हते. ओ my God, दिव्या म्हणाली. म्हणजे वॉर्डननी? त्याच क्षणी त्यांना पावलांचा आवाज आला. कोणीतरी टॉर्चच्या प्रखर प्रकाशाची झोत त्यांच्यावर टाकली. मी म्हटलं होतं ना, जुनं प्रकरण उकरू नका म्हणून. वॉर्डन देशपांडेचा आवाज आला. मेघा आणि दिव्या वळून पाहिल्या तेव्हा वॉर्डन आणि दोन वॉचमन त्यांच्याकडे येत होते. तर तुम्ही पायलचा खून केलात? मेघाने थरथरत्या आवाजात विचारला. वॉर्डन हसला. खून? कसला खून? ती मुलगी पळून गेली. तिचं प्रेम प्रकरण होतं. गर्भवती झाली आणि पळून गेली. मी काय करणार? खोटं बोलू नका, दिव्या ओरडली. आम्हाला सगळं माहीत आहे. तुम्ही तिला त्रास द्यायचात. तिने तुम्हाला धमकी दिली. मग तुम्ही? वॉर्डन आता त्यांच्याजवळ आला होता. तुम्हाला काय वाटतं, कोण विश्वास ठेवेल तुमच्यावर? पोलीस? ते तर माझे मित्रच आहेत. आणि आता? पण त्याच क्षणी एक विचित्र घटना घडली. पायलचा आत्मा वॉर्डनच्या समोर येऊन उभा राहिला. वॉर्डन मागे सरकला. त्याचा पाय एका खड्ड्यात अडकला आणि तो खाली पडला. पायल, त्यांच्या तोंडून शब्द फुटले. पायलचा आत्मा आता त्यांच्याजवळ सरकत होता. वॉचमन घाबरून पळून गेले. वॉर्डन उठून पळण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा पाय मुरगळला होता. कसेबसे सर्व बळ एकवटून वॉर्डन ऑफिसकडे धावला. वॉर्डन ऑफिसमध्ये पोचताच अचानक शॉर्ट सर्किटमुळे ऑफिसमध्ये आग भडकली होती, पण तोपर्यंत उशीर झाला होता. वॉर्डन आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. पायलचा आत्मा आता शांत झाला होता. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. तिची आकृती हळूहळू विरून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघा आणि दिव्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. इन्स्पेक्टर राजेंद्र जाधव त्यांच्यासमोर बसले होते.
सर, आम्हाला पायल कोल्हेच्या केसबद्दल बोलायचं आहे, मेघा म्हणाली. जाधव यांनी त्यांच्याकडे निरखून पाहिलं. 1995ची केस ती तर बंद झाली आहे. पण सर, आम्हाला पुरावे सापडले आहेत, दिव्या म्हणाली. पायलची हाडं, तिची ID आणि मंगळसूत्र आणि वॉर्डन देशपांडेंनी तिचा खून केला, मेघाने सांगितलं. जाधव हसले. बघा मुलीनो, 1995ची केस आता उकरणं शक्य नाही. शिवाय वॉर्डन देशपांडे कालच्या आगीत मृत्यू पावले. आता काय पुरावा देणार? पण सर, दिव्या म्हणाली. नको, जुनं प्रकरण विसरा. तुम्ही नवीन छात्रावासात शिफ्ट व्हा, बाकी काही नको. निराश होऊन दोघी बाहेर पडल्या. त्यांना कळलं की पोलिसांकडून न्याय मिळणार नाही. चल, मेघा म्हणाली, आपण पायलच्या हाडांचं विसर्जन करूया. तिच्या आत्म्याला शांती मिळेल. दोघी कृष्णाकाठच्या स्मशानभूमीत पोचल्या. संध्याकाळचा सूर्य मावळत होता. नदीचं पाणी लाल रंगानं न्हावून निघालं होतं. त्यांनी पायलचे हाडं, मंगळसूत्र आणि ID card एका कापडात गुंडाळलं. भिजलेल्या डोळ्यांनी त्या नदीकाठी उभ्या राहिल्या. पायल, मेघा म्हणाली, तुला न्याय मिळाला. वॉर्डनला शिक्षा झाली. आता तू शांत हो. त्यांनी कापडातली हाडं नदीत विसर्जित केली. त्याच क्षणी त्यांना पायलचा आत्मा दिसला. यावेळी तिच्या चेहऱ्यावर शांती होती. तिच्या डोळ्यात रक्ताचे अश्रू नव्हते. पायलने त्यांच्याकडे पाहून हसून मान डोलावली. तिचा आत्मा हळूहळू प्रकाशमय होत गेला आणि नदीच्या पाण्यात विलीन झाला. दोघी परत छात्रावासात आल्या. आता त्यांना नवीन छात्रावासात जायचं होतं. त्यांच्या जुन्या खोलीत त्या शेवटचं सामान आवरत होत्या. मेघा, दिव्या म्हणाली, आपण योग्य केलं ना? हो, मेघा म्हणाली. पायलला न्याय मिळाला. तिचा आत्मा आता शांत झाला. त्या रात्री त्यांना पायलचा आवाज ऐकू आला, पण यावेळी तो रडण्याचा नव्हता. ती म्हणत होती, धन्यवाद, मला मुक्ती मिळाली. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली, महाबळेश्वर छात्रावासातील वॉर्डनचा आगीत मृत्यू. मेघा आणि दिव्या आता नवीन छात्रावासात राहत होत्या. त्या खोलीत रात्री कधीही भूताची दृष्टी दिसली नाही, पण कधीकधी त्यांना वाटायचं की पायल त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे, त्यांचं रक्षण करतेय. मित्रांनो, अशी होती पायल कोल्हेची कथा. आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत घ्या काळजी आणि विसरू नका चॅनल सबस्क्राईब करायला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.